Vasundhara News, आपल्या हक्काचे news channel.
Vasundhara Shakti News channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज इचलकरंजी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख अ, संजय कांबळे साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की इचलकरंजी पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत अ, सविस्तर माहिती. अ, कांबळे साहेब, नमस्ते.
नमस्कार. गेले दोन ते तीन दिवस झालं मुसळधार पाऊस पडल्यामुळे पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे काल आम्ही संध्याकाळी सात वाजता कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अ, लहान पूल, जे जुना पूल आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आणि अ, ह्या ठिकाणी अ, कुठल्याही प्रकारची अ, अनुचित प्रकार घडू नये म्हणून या ठिकाणी फायर फायटर जवान व यांत्रिक बोट आणि त्याच्यावरचे जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आणि अ, माननीय आयुक्त पाटील मॅडम यांच्या आदेशाने कुठल्याही प्रकारच्या अ, जर असा जर पूर अ, राहिला जर या ठिकाणी आम्ही चाळीस छावण्या तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यावरचे अ, जे अधिकारी आहेत, जवळजवळ दीडशे अधिकारी नेमलेले आहेत आणि त्या ठिकाणी सर्व लाईट, पाणी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने नागरिकांना पण या ठिकाणी मी आवाहन करतो की आपण पूर अ, आला म्हणून येऊन गर्दी करण्यापेक्षा किंवा ह्या ठिकाणी सेल्फी काढण्यापेक्षा असं कोणताही प्रकार, अनुचित प्रकार करू नये आणि नागरिकाला किंवा प्रशासनाला त्रास होईल असं कुठलंही कृत्य करू नये आणि आपला जीव लाख मोलाचा आहे, त्यासाठी आपण आपली सुरक्षा घ्यावी. ह्या ठिकाणी आपण बॅरिकेटिंग बी केलेलं आहे. त्या बॅरिकेटिंग बोर्डही देखील लावलेले आहेत. कुणी बाबा गाडी धुवायला येऊ नये, अ, परत मच्छीमारी करू नये, तर अशा प्रकारचे बॅरिकेड काढून किंवा गाडी धुण्यासाठी नागरिकांनी जाऊ नये, अ, हे पण आवाहन करतो. आणि अ, या ठिकाणी चांगलं सहकार्य करूया आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाला सहकार्य करा, एवढंच आवाहन करतो.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, अ, आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख संजय कांबळे या ठिकाणी आपल्याला सविस्तर माहिती दिली. मी साहेबांना विचारतो की आप- आपण आपत्ती व्यवस्थापना अंतर्गत आपण आज अ, किती लोकांची आपली टीम या ठिकाणी कार्यरत आहे?
या ठिकाणी यांत्रिक बोटीवर जवळजवळ आमचे बारा कर्मचारी आहेत, फायर फायटरचे जवान पाच आहेत. अशा आम्ही हे या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आणि अ, छावणीचे वेगळे जवान आहेत आणि जनावरचे छावणीचे जवा जवान वेगळे आहेत. हे प्रत्येक टीम आम्ही या ठिकाणी दोन हजार पंचवीस या ठिकाणी आपत्ती आराखडा तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळं अ, कामाचं सोयीस्कर सगळं होईल अशा पद्धतीने प्रशासनानं खबरदारी घेतलेली आहे.
बघत असाल आहात आपण, अ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अ, प्रसाद संकपाळ साहेब असतील, इचलकरंजी महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे असतील, या ठिकाणी आपण त्यांनी नागरिकांना आवाहन देखील केलं आहे की आपण या ठिकाणी पूर आलाय म्हणून आपण कोणत्याही अ, हलगर्जीपणा न करता या ठिकाणी पुलावर येऊ नये, सेल्फी पॉईंट म्हणून या ठिकाणी फोटो काढण्यास कोणी येऊ नये, यासाठी आपण इथं या ठिकाणी मज्जाव करण्यात आला आहे.
मी Vasundhara Shakti News चॅनल असेल आणि अ, महानगरपालिकेच्या वतीने असेल, आपण नागरिकांना आवाहन करतोय, आपण कोणीही पाणी पाहण्यासाठी किंवा कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी इथं इचलकरंजी महानगरपालिका असेल, या ठिकाणी अ, जुना पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. तरी नागरिकांनी व- वरच्या नवीन पुलाचा अ, वापर करावा असं विनंती महानगरपालिका आणि अ, सर्वच प्रशासनाने आपल्याला या ठिकाणी केला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.